श्री स्वामी समर्थ ज्योतिष चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आम्ही आणदूर खंडोबाच्या मुख्य स्थानी आणदूर येथे आलेलो आहोत. तर आज आणदूरविषयी माहिती पाहणार आहोत. तर देवस्थानविषयी नवीन नवीन माहिती तुम्हाला मी देत आहे. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि इतरांनाही शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर आज खंडोबाचे मुख्य स्थानापैकी जेजुरीनंतर आणदूर हे मुख्य स्थान आहे. आणदूर, पाली तसेच जेजुरी हे मुख्य स्थानापैकी आणदूर तसेच मैलारपूर ह्या स्थानाला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे.
श्री क्षेत्र आणदूर येथे वाघ्या वसारी खेळत आहे. वाघ्याचा हलगीजोडा. क्षेत्र आणदूर,
पौष महिन्यामध्ये पौर्णिमेला मैलारपूर येथे मोठी यात्रा भरते आणि आणदूर हे बानू बानाईसाठी मुख्य विवाह झालेलं स्थान आहे.
जिल्हा उस्मानाबाद, तालुका तुळजापूर येथे खंडोबाचे देवस्थान आहे.
खंडोबाचे आणि बानाईचे विवाहस्थान हे आणदूर आहे. अशा पद्धतीने आणदूर हे मुख्य स्थान असून खंडोबाचे प्राचीन असे दगडी मंदिर आहे आणि खारी खोबरे भंडारा इथं उधळला जातो. त्याच पद्धतीने वाघ्या मुरळी हे नृत्य, पारंपरिक नृत्यही या मंदिरामध्ये सादर केले जातात. त्याचप्रमाणे वाघ्या वाघ्या ही वसारी आपल्या अंगावर खेळत आहे. वाघ्या हा प्रकार खंडोबाला वाहिलेला वाघ्या, तसेच खंडोबाला मुरळीही वाहतात. वाघ्या ही ही जुनी प्राचीन परंपरा आहे. त्या परंपरेनुसार वाघ्या वसारी खेळत आहे आणि अशा पद्धतीने आपल्या अंगावरती वसारी मारून घेत आहे, वसारी खेळत आहेत. खंडोबा हे भैरव स्वरूप असून शंकराचेच अंश अवतार आहेत. त्यामुळे अनेकांचे कुलदैवत हे श्री खंडोबा आहे. कुणाला जेजुरीचा खंडोबा आहे, तर कुणाला अणदूरचा खंडोबा आहे, तर कुणाला बाळ्याचा खंडोबा आहे, कुणाला पालीचा खंडोबा आहे. ज्या स्थानानुसार आपले कुलदैवत हे परंपरेनुसार कुलदैवता कुल धर्म कुलधर्म कुलाचाराप्रमाणे आपले कुलदैवत असते. अनेक पिढ्या होऊन जातात पण कुलदैवत कधीच बदलत नसते. अशा पद्धतीने कुलस्वामीची आणि कुलस्वामिनी तुळजाभवानी तसेच कुलस्वामी खंडोबा हे अनेक घराण्याचे कुलदैवत आहेत. त्यांची नित्य उपासना आराधना करा, तुमच्या संसारामध्ये यश प्राप्ती होईल, सुख समृद्धी तुम्हाला लाभेल. अशा पद्धतीने आज आपण आणदूर येथे जुन्या प्राचीन खंडोबा मंदिरामध्ये आलेलो आहोत. अशा पद्धतीने श्री स्वामी समर्थ ज्योतिष चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करावा. पत्रिका आणि कुंडली पाहण्यात येईल. तसेच सुंदर अशी दगडी नंदी आहे, नंदीचं मंदिर आहे आणि श्री खंडोबा देवस्थान हे अतिप्राचीन देवस्थान आहे. खंडोबावरती मूर्ती आहे, घोड्यावरती बसलेला, पाठीमागे त्याची बाणाई आहे. अशा पद्धतीने खंडोबाचं दुसरा विवाह झालेला आहे बानूसोबत आणि ह्या बानूबाईचं हे विवाहस्थान आहे आणदूर आणि मैलारपूर. पावणे दोन महिने मैलारपूरला असतात. मैलारपूर येथे मोठी यात्रा भरते. पौष पौर्णिमेला मोठी यात्रा असते आणि खूप लोक या यात्रेस निमित्त येतात. मोठं पिंपळाचं अश्वत्थाचं झाड आहे. मंदिर अतिप्राचीन आहे. अशा पद्धतीने मंदिराचे बांधकाम आहेत. खंडोबाची सुंदर अशी आतमध्ये मूर्ती आहे.
आणि खारी खोबरं भक्तगण उधळतात आणि नवविवाह झालेले नवदाम्पत्य दर्शनासाठी येतात आणि खंडोबाचे मनोभावे प्रार्थना करतात. अशा पद्धतीने चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि लाल बटन दाबून सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.